नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या दुसऱ्या टप्प्याचा अमित शहा यांच्या हस्ते दाहोद इथं शुभारंभ. जलसंवर्धन आणि रेनवॉटर हार्वेस्टिंगसाठी लोकचळवळ उभारण्याची गरज पंतप्रधानांकडून व्यक्त. तेलंगणमधल्या अपघातात नांदेडमधल्या एकाच कुटुंबातले पंधरा ठार, तर इंदापूरजवळच्या अपघातातही सहा जण जागीच ठार. लोकायुक्तांचे अधिकार वाढवून त्यांना अधिक सक्षम करण्यासाठी आगामी पावसाळी अधिवेशनात विधेयक आणण्यात येईल, मुख्यमंत्री. सानिया मिर्झा आणि मार्टिना हिंगिस जोडीची रोम मास्टर्स टेनिस स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक. आणि केरळमध्ये मान्सूनचं आगमन सहा दिवसांनी लांबण्याचा हवामान विभागाचा अंदाज. आता सविस्तर वृत्त. पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या दुसऱ्या टप्प्याचा शुभारंभ आज भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांच्या हस्ते गुजरातमधल्या दाहोद इथं झाला. गुजरात, राजस्थान आणि मध्य प्रदेश या राज्यांचा या टप्प्यात समावेश आहे. कार्यक्रमाला पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्यासह गुजरातच्या मुख्यमंत्री आनंदीबेन पटेल, राजस्थानच्या मुख्यमंत्री वसुंधरा राजे आणि मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराजसिंह चौहान उपस्थित होते. यावेळी दाहोद या जिल्ह्यातल्या आदिवासी महिलांना घरगुती सिलेंडरची मोफत जोडणी देण्यात आली. जलसंवर्धन आणि रेनवॉटर हार्वेस्टिंग अर्थात वर्षा जलसंचयनासाठी लोकचळवळ उभारली पाहिजे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पंतप्रधानांनी काल नवी दिल्ली इथं राजस्थान आणि झारखंडच्या मुख्यमंत्र्यांबरोबर दुष्काळ स्थितीचा आढावा घेतला, त्यावेळी ते बोलत होते. एनसीसी, एनएसएस आणि स्काउट गाईड यासारख्या युवा संघटनांची मदत पाणी साठवण्यासाठी घेतली पाहिजे असं पंतप्रधान म्हणाले. बैठकीनंतर झारखंड राज्य आपत्ती प्रतिसाद निधीला केंद्राचा वाटा म्हणून चारशे सोळा कोटी रुपये देण्यात आले. महाराष्ट्रासह देशातल्या अकरा राज्यात सध्या पाणी टंचाई असून त्याचा आढावा पंतप्रधान घेत आहेत. ही बैठक या आढाव्याचाच एक भाग होती. वस्तू आणि सेवा कर विधेयकाला विरोध कायम राहिला तर हे विधेयक संसदेच्या आगामी अधिवेशनात मंजुरीसाठी मांडलं जाईल अशी माहिती केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी दिली. आकाशवाणीला दिलेल्या मुलाखतीत ते बोलत होते. वस्तू आणि सेवा कर विधेयकाला केवळ एकाच पक्षाचा विरोध आहे आणि तो राजकीय विरोध आहे असं जेटली म्हणाले. यंदाच्या वर्षी अनुकूल मान्सून राहिला तर भारत अधिक चांगला वृद्धिदर गाठू शकेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
देशाला विश्वासार्हता टिकवण्यासाठी सुधारणा प्रक्रिया सुरू ठेवावी लागेल. तसं झाल्यास भारत अधिकाधिक विकासाचं उद्दिष्ट गाठू शकेल असं जेटली म्हणाले. देशांतर्गत काळा पैसा बाहेर काढण्यासाठी आयकर विभागानं आयकर घोषणा योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत नागरिकांना एक जून ते तीस सप्टेंबर या चार महिन्यांच्या कालावधीत काळा पैसा घोषित करता येईल असं वित्त मंत्रालयानं काढलेल्या परिपत्रकात म्हटलं आहे. या योजनेअंतर्गत घोषित मालमत्तांना संपत्ती करातून वगळण्यात येईल. नागरिकांना ही मालमत्ता ऑनलाईन घोषित करण्याचीही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत घोषित उत्पन्नावर तीस टक्क्यांनी कर आकारला जाणार आहे. शिवाय देयुक्त करावर पंचवीस टक्के कृषी कल्याण उपकर आणि पंचवीस टक्के दंडही आकारण्यात येईल असं परिपत्रकात म्हटलं आहे. निवडणूक आयोगानं काल अण्णा द्रमुकच्या नेत्या आणि तामिळनाडूच्या मुख्यमंत्री जे जयललिता आणि द्रमुकचे नेते एम करुणानिधी यांना आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन केल्यावरून कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. दोन्ही पक्षांना जारी करण्यात आलेल्या नोटिसा समान असून त्यात दोन्ही पक्षांनी आपल्या जाहीरनाम्यात आयोगाच्या मार्गदर्शक तत्वांचं पालन केलं नसल्याचं म्हटलं आहे. जयललिता आणि करुणानिधी यांना आज संध्याकाळपर्यंत या नोटिशीला उत्तर देण्यासाठी मुदत देण्यात आली आहे. आज संध्याकाळपर्यंत त्यांनी नोटिशीला उत्तर दिलं नाही तर त्यांच्याविरुद्ध योग्य ती कारवाई केली जाईल असं या नोटिशीत म्हटलं आहे. दरम्यान काल पहाटे निवडणूक अधिकाऱ्यांनी तामिळनाडूतून पाचशे सत्तर कोटी रुपये एवढी रोख रक्कम जप्त केली. मात्र ही बँकेची अधिकृत रक्कम असून आरबीआयच्या निर्देशानुसार ती आंध्र प्रदेशात नेली जात होती असा दावा स्टेट बँक ऑफ इंडियानं केला आहे. तामिळनाडू, केरळ आणि पुद्दुचेरीत उद्या विधानसभेसाठी पहिल्या टप्प्यातलं मतदान होणार असून प्रचार काळात निवडणूक आयोगानं तामिळनाडूतून शंभर कोटीहून अधिक रोख रक्कम जप्त केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या बावीस तारखेला मन की बात या कार्यक्रमातून जनतेला आकाशवाणीवरून संबोधित करणार आहेत. मन की बात या कार्यक्रमाचा हा विसावा भाग आहे. कार्यक्रमासाठी नागरिक आपले विचार कळवू शकतात. नागरिकांच्या निवडक ध्वनिमुद्रित संदेशांचा कार्यक्रमात समावेश केला जाऊ शकतो. यासाठी फोन लाईन्स आजपासून अठरा तारखेपर्यंत खुल्या ठेवण्यात येणार आहेत. मुंबई गोवा महामार्गावरच्या रायगड जिल्ह्यातल्या इंदापूरजवळ आज पहाटे शिवनेरी बस आणि कार यांच्यात झालेल्या अपघातात सहा जण जागीच ठार झाले. यामध्ये कारमधले पाच तर बसमधल्या एका प्रवाशाचा समावेश आहे. शिवनेरी बसचा चालक या अपघातात गंभीर जखमी झाला असून त्याला उपचारासाठी मुंबईत हलवण्यात आलं आहे. शिवनेरी बस पणजीहून मुंबईकडे येत होती. मुंबई गोवा महामार्गावर सध्या चौपदरीकरणाचं काम सुरू आहे. दरम्यान तेलंगणमधल्या आदिलाबाद जिल्ह्यात मध्यरात्री झालेल्या अपघातात पाच मुलांसह पंधरा जण ठार झाले. अपघातात ठार झालेले सर्व प्रवासी नांदेड जिल्ह्यातल्या बोकर इथले असून ते निजामाबाद इथं वीटभट्टीवर कामाला होते आणि ऑटोमधून देवदर्शनाला जात होते. त्यावेळी समोरून आलेल्या टिप्परनं ऑटोला धडक दिली आणि बऱ्याच अंतरापर्यंत तिला ओढत नेलं. टिप्परच्या वजनाखालीच ते सर्व दाबले गेले असं पोलिसांनी म्हणणं आहे.
जम्मू काश्मीरमध्ये तीन वैद्यकीय महाविद्यालयांसाठी आज केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांच्या हस्ते भूमिपूजन होत आहे. राजौरी, अनंतनाग आणि बारामुल्ला इथं ही वैद्यकीय महाविद्यालय उभारण्यात येणार असून प्रत्येक महाविद्यालयाच्या उभारणीसाठी एकशे एकोणनव्वद कोटी रुपये खर्च होणार आहे. राज्यात एकूण पाच वैद्यकीय महाविद्यालयांची स्थापना करण्यात येणार आहे. त्यापैकी कठुआ आणि दोडा इथल्या महाविद्यालयांना लवकरच मान्यता मिळणार आहे. राष्ट्राची प्रगती ही तरुणांचं व्यवस्थापन आणि उद्यमशीलता यावर अवलंबून आहे. भारतातल्या तरुणांमध्ये हे दोन्ही गुण असल्यामुळे ती जगातली दुसरी अर्थव्यवस्था होईल असा विश्वास रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी व्यक्त केला. मुंबईतल्या दुर्गादेवी सराफ व्यवस्थापन संस्थेच्या चौथ्या दीक्षांत समारंभात ते बोलत होते. तुम्ही योग्य वेळी योग्य देशात असल्याचं त्यांनी विद्यार्थ्यांना सांगितलं. योग आणि आयुर्वेदाच्या प्रचारासाठी भारतानं काल जागतिक आरोग्य संघटनेसोबत ऐतिहासिक करार केला. जिनेव्हा इथं झालेल्या या करारावर भारतातर्फे आयुष मंत्रालयाचे सचिव अजित सरन आणि जागतिक आरोग्य संघटनेचे सहाय्यक महासंचालक यांनी स्वाक्षरी केली. या करारान्वये पारंपरिक आणि पूरक औषधांच्या सेवा तरतुदींच्या सुरक्षित आणि परिणामकारक प्रचारासाठी भारत आणि जागतिक आरोग्य संघटना परस्परांना सहकार्य करणार आहेत. चार वर्षांसाठी हा करार राहणार आहे. जम्मू आणि काश्मीरमधल्या पूंछ जिल्ह्यातून काल सुरक्षा दलांनी जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेच्या एका पाकिस्तानी दहशतवाद्याला अटक केली. पोलीस आणि लष्कराच्या संयुक्त कारवाईत हा दहशतवादी गवसला. बारामुल्ला शहरात दहशतवादी कारवाया वाढवण्यासाठी जैश ए मोहम्मद या संघटनेचा पाया मजबूत करण्याची त्याची योजना होती. त्याच्या गटासाठी आजूबाजूच्या परिसरातून तरुणांची भरती करण्याचेही त्याचे प्रयत्न होते. या दहशतवाद्याकडून गोपनीय कागदपत्रांसह एक एके रायफल, चार ग्रेनेड, वायरलेस सेट असं साहित्य जप्त करण्यात आलं आहे. लोकायुक्तांचे अधिकार वाढवून त्यांना अधिक सक्षम करण्यासाठी आगामी पावसाळी अधिवेशनात विधेयक आणण्यात येईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. मुंबईत काल मुख्यमंत्र्यांच्या हस्ते voice of Indian taxpayers या संस्थेचं उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी कर्नाटकचे माजी लोकायुक्त संतोष हेगडे उपस्थित होते. राज्यात लोकायुक्त नियुक्त करण्यात आले असले तरी भ्रष्टाचार निर्मूलनाच्या दृष्टीनं त्यांना जसे अधिकार असायला हवेत तितके अधिकार त्यांना नाहीत. मात्र ही यंत्रणा अधिक सक्षम करण्यासाठी त्यांच्या अधिकारात वाढ होणं आवश्यक आहे असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. सेवा हमी कायद्यानुसार आतापर्यंत दीडशे सेवा ऑनलाईन पद्धतीनं देण्यास सुरुवात केली असून ऑक्टोबरपर्यंत आणखी दोनशे पन्नास सेवा ऑनलाईन करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली.
देशभरात एकंदरच बालिकांबाबतची प्रतिमा बदलत आहे आणि हा बदल घडून आला आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बेटी बचाव बेटी पढाव या मोहिमेमुळे. याच मालिकेत आज आपण पाहणार आहोत हिमाचल प्रदेश आणि हरियाणा या राज्यात मुलींच्या जन्मामुळे होत असलेला आनंद.
बेटी धनाची पेटी असं म्हटलं जातं, परंतु या मुलींना ना सन्मान मिळत होता ना समानता. मात्र हे सर्व बदललं ते बावीस जानेवारी दोन हजार पंधरा रोजी. याच दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारनं बेटी बचाओ बेटी पढाओ ही मोहीम सुरू केली आणि संपूर्ण देशात बदलाची एक लाटच निर्माण झाली. याचा खरा परिणाम दिसून आला तो मुलींची संख्या कमी असलेल्या हिमाचल प्रदेश आणि हरियाणा या राज्यात. हिमाचल प्रदेशातल्या मंडी जिल्हा प्रशासनानं मुलींच्या जन्माला प्रोत्साहन देण्यासाठी मेरी लाडली या अभियानाला सुरुवात केली. या अभियानाअंतर्गत मुलीचा जन्म झाल्यावर उपायुक्त संदीप कदम हे स्वतः त्या घरी जाऊन त्या कुटुंबियांचं अभिनंदन करतात. तसंच मुलगा आणि मुलगी यातला फरक दूर करण्यासाठी मुलींना भेटवस्तूही देतात. याच अभियानाचा भाग म्हणून जिल्हा प्रशासनानं पन्नास अभिनंदन गीतही तयार केली आहेत. मुलीच्या जन्मानंतर हीच गीतं सर्वत्र वाजवली जातात. हाच बदल सिरमौर जिल्ह्यातही दिसून आला आहे. या जिल्ह्यात आता दर हजार मुलांमागे एक हजार चारशे चव्वेचाळीस मुले आहेत. स्त्री भ्रूण हत्येला प्रतिबंध घालण्याच्या उद्देशानं देशातल्या शंभर संवेदनशील जिल्ह्यांमध्ये ही मोहीम सुरू करण्यात आली. आता या मोहिमेचे परिणामही दिसून येऊ लागले आहेत. केवळ जन्मच नव्हे तर मुलीच्या शिक्षणावर भर, लैंगिक समानता, शाळांमध्ये मुलींसाठी स्वतंत्र शौचालय यावरही भर देण्यात येत आहे. या शंभर जिल्ह्यांमध्ये ही मोहीम सुरू करण्यात आली, तिथं दृश्य परिणाम आता दिसून येत आहेत. सरकारनं बेटी बचाओ बेटी पढाओ ही मोहीम सुरू केली असली तरी पूर्णत्वास नेणं ही आपणा सर्वांचीच जबाबदारी आहे.
अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाच्या दोन दिवसांच्या राज्यस्तरीय अधिवेशनाचा काल बुलढाणा जिल्ह्यातल्या शेगाव इथं मलकापूरचे आमदार चैनसुख संचेती यांच्या हस्ते शुभारंभ झाला. या अधिवेशनासाठी राज्यभरातून पत्रकार उपस्थित आहेत. शुभारंभ प्रसंगी ज्ञानेश्वर दादा पाटील हे अध्यक्षस्थानी उपस्थित होते. ग्रामीण पत्रकार संघाचे केंद्रीय कार्याध्यक्ष मधुसूदन कुलथे यांनी यावेळी अधिवेशनाची भूमिका मांडली. या अधिवेशनादरम्यान ज्येष्ठ पत्रकारांचं मार्गदर्शन तसंच पत्रकारिता पुरस्कारांचं वितरणही करण्यात येणार आहे.
उद्योग क्षेत्राच्या थकीत कर्जातून बँकांना वाचवण्यासाठी सरकारनं विशेष तरतूद केली आहे. अशावेळी देशातल्या शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी सर्वोच्च न्यायालयात दाद मागण्याचा निर्धार स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी यांनी व्यक्त केला. सांगली जिल्ह्यात तासगाव इथं बेदाणा परिषदेत ते बोलत होते. अध्यक्षस्थानी शेतकरी संघटनेचे नेते सदाभाऊ खोत होते. काही उद्योजकांच्या बुडीत कर्जामुळे बँकांचा एनपीए वाढला असून तो कमी करण्यासाठी यंदा पंचवीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. शेती क्षेत्राला वाचवण्यासाठी अशीच व्यवस्था करावी लागेल. शेतीमालाच्या ऑनलाईन विक्रीत बेदाणा उत्पादकांनी भाग घ्यावा. मॉडेल ॲक्टमुळे कृषी बाजार समित्यांची व्यापार क्षेत्रातली मक्तेदारी संपली आहे, पण यासंबंधीचा कायदा कोणीही मानायला तयार नाही, असंही शेट्टी म्हणाले. अरुणिमा फाउंडेशन जालना, पोलीस विभाग, सांडस ग्रामस्थ, गायत्री परिवार आणि जिओलॉजी असोसिएशन ऑफ महाराष्ट्र यांच्या वतीनं हिंगोलीतलं सांडस हे गाव हरितग्राम करण्याचा शुभारंभ आज झाला. सांडस हे गाव आदर्श गाव योजनेत आणि जलयुक्त शिवारमध्ये सहभागी करून घ्यावं, तसंच या गावात रस्ते, पूल आणि अन्य सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी सांडस ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आली. त्याचबरोबर पुयना, सांडस, सालेगाव या गावातून वाहणाऱ्या आणि पुढे कयाधू नदीला मिळणाऱ्या ओढ्याचा अभ्यास करून खोलीकरण, पाणी अडवणं, मुरवणं, वृक्षारोपण आणि जलमृदसंधारणासाठी नियोजन केल्याची माहिती भूगर्भाचे अभ्यासक अशोक तेजनकर यांनी दिली. भोर जवळच्या हरतळी इथले संजय जगताप हे प्रयोगशील शेतकरी गेल्या पंधरा वर्षांपासून गोपालन व्यवसाय करत आहेत. वैशिष्ट्य म्हणजे गोपालनाची हायड्रोफिनिक पद्धत. या पद्धतीत मक्यापासून चारा तयार केला जातो. ट्रेमध्ये मक्याची बी ठेवली जाते. सूक्ष्म तुषार सिंचन पद्धतीनं आर्द्रता वाढवली जाते. त्यामुळे केवळ सात दिवसात दोन किलो मक्यापासून अठरा ते वीस किलो चारा तयार होतो. यावर कोणतंही औषध तसंच फवारणी केली जात नाही. त्यामुळे दूध उत्पादनातही वाढ झाली आहे.
मुक्त गोठा ची संकल्पना ही आहे की जनावरं सगळी मोकळ्यामध्ये, हवेमध्ये आणि मुक्त संचार करतात, त्यामुळे त्यांच्या तब्येतीमध्ये म्हणजे ते चांगल्या राहतात, आजारापासून त्यांचं आजार कमी होतात. मुक्त गोठ्याचा अजून एक फायदा म्हणजे की त्यामध्ये जे शेण पडतं ते दोन महिन्यामध्ये ते शेणखत तयार होतं आणि ते मलमूत्र मिश्रित शेणखत असल्यामुळं ते त्याची मागणी जास्ती असते आणि शेतकरी इथे स्वतःहून येऊन घेऊन जात असतात.
संजय जगताप यांच्याकडे पन्नास मुरा जातीच्या म्हशी आहेत. त्यांना गायीपासून दररोज सातशे पन्नास लिटर तर म्हशीपासून सहाशे पन्नास लिटर दूध मिळतं. हायड्रोफिनिक पद्धतीमुळे दूध उत्पादनात वाढ करणं शक्य झालं आहे.
प्रभात रंजन सरकार यांच्या पंच्याण्णवाव्या जयंतीनिमित्त मुंबईत पुला अकादमीमध्ये प्रभात संगीतावर आधारित एका सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन काल करण्यात आलं. प्रसिद्ध तबलावादक पंडित सुरेश तळवलकर यांना यावेळी विशेष पुरस्कारानं गौरवण्यात आलं.
वससि मनसि व्रजराज.
नाशिकमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर मध्यवर्ती राष्ट्रीय प्रबोधन संस्थेनं दोन दिवसीय चिंतन शिबिर आयोजित केलं होतं. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जीवनातल्या ठळक घडामोडी दर्शवणाऱ्या भित्तिचित्रांचं उद्घाटन नाशिकचे माजी महापौर बाळासाहेब सानप यांच्या हस्ते झालं. महान नेत्यांना जातीच्या चौकटीत बसवून राजकारण केलं जात आहे, त्याचा त्याग करून समाजात एकोपा आणण्याची गरज त्यांनी यावेळी व्यक्त केली. स्वातंत्र्यवीर सावरकरांचं प्रखर राष्ट्रप्रेम आणि देशाला सर्वच क्षेत्रात आघाडीवर नेण्याच्या विचारांवर या शिबिरात प्रामुख्यानं भर दिला जावा अशी अपेक्षा उपस्थितांनी व्यक्त केली. जलव्यवस्थापन या विषयावर तज्ज्ञ उल्हास परांजपे आणि सुरेश पाटणकर यांनी मार्गदर्शन केलं. मुंबई महानगरपालिकेत भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत त्याविरोधात तक्रार दाखल करण्याची मागणी मुंबई काँग्रेसनं केली आहे. तक्रार दाखल करण्यासाठी मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष संजय निरुपम, महानगरपालिकेतले विरोधी पक्षनेते प्रवीण छेडा, काँग्रेस नेते चरणसिंग सप्रा आणि वर्षा गायकवाड यांनी आझाद मैदान पोलिसांना अर्ज दिला. पोलिसांनी त्यांचा अर्ज स्वीकारून प्राथमिक चौकशी करून गुन्हा दाखल होऊ शकतो का हे लवकरच कळवू असं सांगितलं. पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतला नाही तर या प्रकरणी आपण न्यायालयात जाणार असल्याचं निरुपम यांनी यावेळी सांगितलं. सानिया मिर्झा आणि मार्टिना हिंगिस यांच्या जोडीनं रोम मास्टर्स टेनिस स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक मारली आहे. काल झालेल्या उपांत्य फेरीच्या सामन्यात सानिया मार्टिना जोडीनं रोमानियाच्या इरिना बेगू आणि मोनिका निकुलुसू या जोडीचा सहा तीन सहा चार असा पराभव केला. अंतिम फेरीत त्यांचा सामना रशियाच्या इकाटेरिना माकोरोवा आणि एलिना वेस्निना यांच्याशी आज संध्याकाळी होणार आहे. पुरुष दुहेरीत रोहन बोपन्ना आणि फ्लोरिन मोरगिया यांना उपांत्य फेरीत पराभव पत्करावा लागला, तर पुरुष एकेरीत नोवाक जोकोविच अंतिम फेरी गाठली आहे. त्याचा सामना अँडी मरेसोबत आज होणार आहे. महिला एकेरीत सेरेना विल्यम्स आणि मेडिसन की यांच्यात अंतिम सामना होणार आहे.
आणि आता हवामान वृत्त. मोसमी पावसाचं आगमन यंदा केरळमध्ये लांबण्याची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. नैऋत्य मोसमी पाऊस केरळमध्ये सात जूनला दाखल होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. यात तीन ते चार दिवसांचा फरक पडू शकतो असंही विभागानं स्पष्ट केलं आहे. सर्वसाधारणपणे मान्सून केरळमध्ये एक जूनला दाखल होतो. दोन हजार अकरामध्ये तो एकोणतीस मे रोजी तर दोन हजार चौदामध्ये सहा जून रोजी दाखल झाला होता. दरम्यान मोसमी पावसासाठी हिंदी महासागरात अत्यंत अनुकूल स्थिती निर्माण झाली असून निकोबार बेटं, दक्षिण अंदमान समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण भागात तो सतरा मेच्या सुमाराला दाखल होईल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. आता राज्यातल्या हवामानाचा अंदाज. येत्या चोवीस तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केला आहे. येत्या दोन दिवसात विदर्भात काही ठिकाणी तर उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट राहील असा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या दुसऱ्या टप्प्याचा अमित शहा यांच्या हस्ते दाहोद इथं शुभारंभ. जलसंवर्धन आणि रेनवॉटर हार्वेस्टिंगसाठी लोकचळवळ उभारण्याची गरज पंतप्रधानांकडून व्यक्त. तेलंगणमधल्या अपघातात नांदेडमधल्या एकाच कुटुंबातले पंधरा ठार तर इंदापूर जवळच्या अपघातातही सहा जण जागीच ठार. लोकायुक्तांचे अधिकार वाढवून त्यांना अधिक सक्षम करण्यासाठी आगामी पावसाळी अधिवेशनात विधेयक आणण्यात येईल, मुख्यमंत्री. सानिया मिर्झा आणि मार्टिना हिंगिस जोडीची रोम मास्टर्स टेनिस स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक. आणि केरळमध्ये मान्सूनचं आगमन सहा दिवसांनी लांबण्याचा हवामान विभागाचा अंदाज. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर.